देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने भाजपा युवा मोर्चा पनवेल व उरणच्या वतीने दिनांक 23, 24 व 25 जानेवारीला उलवे नोडमध्ये आयोजित करण्यात आलेल्या भव्य क्रीडा महोत्सव अर्थात Namo Chashak 2025 स्पर्धेचे उद्घाटन गुरुवार दिनांक जानेवारी 23 रोजी सकाळी 10 वाजता माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते होणार आहे.
नमो चषकचं वैशिष्ट्य असं आहे की अटल ब्रिजच्या एकदम जवळ, जिथं मुंबईला जोडणारा असा ब्रिज आहे त्याच्या एकदम जवळ जवळ नवीन जागेमध्ये, परंतु एक आम्ही असं केलेलं आहे की खेळाडू पनवेल आणि उरणमधला असावा, फक्त शहरातला नव्हे, पूर्ण पनवेल तालुका, तिथे 6.5 लाख मतदार त्या मतदारसंघात आहेत ते, आणि इकडचं 3.5 लाख मतदार हे तुमचे हे याच्यामध्ये उरणमध्ये आहेत. तर अशा अर्थानं 10 लाख वोटर्स असलेला हा एरिया आहे. आणि त्या दृष्टीनं इथं जे शाळेत शिकतात ती मुलं असतील, शाळेच्या बाहेर जे तरुण आहेत, जे शाळा संपलेली आहे ज्यांची किंवा काय उद्योगधंद्यात असेल, कशातही असतील, तर ते सुद्धा तरुण इथं, तरुण तरुणी, नुसतं तरुणच नाही, तरुण तरुणी भाग घेऊ शकतील. मुलांचे सामने वेगळे आहेत, मुलींचे सामने वेगळे आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा मुलींनाही तितकीच संधी आम्ही दिली आहे. जितके खेळ आम्ही आणि जितक्या स्पर्धा आमच्या मुलांच्या करता, युवकांच्या करता आहेत, त्या तितक्या स्पर्धा आम्ही युवतींकरता सुद्धा ठेवलेल्या आहेत. शरीर सौष्ठव जे आहे ते राज्यस्तरीवरचं आहे आणि कबड्डीमध्ये 4 सामने सुद्धा आम्ही राज्य स्तरावरचे खेळाडूंचे इथं प्रेक्षणीय सामने म्हणून आम्ही इथं ठेवलेले आहेत. तर त्याच्यामुळे ह्या याच्यामध्ये सर्वांना संधी मिळणार आहे. आणि नवीन जागेमध्ये आल्यानंतर एक जरा हे हा एरिया ना आमचा, हा एरिया जर तुम्हाला बघायला मिळेल त्यावेळी तुम्हाला वाटेल की हे फार सृष्टी सौंदर्य फार आहे. न्हावा शिवाजीला म्हणताय तुम्ही, पलीकडच्या बाजूला एलिफंटा आणि इकडचं डेव्हलप झालेलं JNPT, म्हणजे अशा अर्थाने उलवा <laughs> ते रामबाग आहे तिथे.
रामबाग,
तर ह्या सगळ्या परिसरामध्ये आलेला माणूस इथं संध्याकाळी रामबागला पण जाऊन येणार आहे. म्हणजे ही पद्धत बघण्यासारखे अनेक लोक सगळे म्हणजे आपल्या जिल्ह्यातलेच नव्हे, नवी मुंबईतले तर बऱ्याच ठिकाणावर सुद्धा ते बघायला येत असतात, तर तेही पाहायला मिळणार आहे. दुसरा एखादा आम्ही एक आणखी दुसरा प्रयोग केलेला आहे. बाजूलाच तुमच्या ह्याच्या पलीकडे जर 500 मीटर गेलात तर आंतरराष्ट्रीय प्रकारचे क्रिकेटचे खेळाडू सुद्धा इथे येतात. दक्षिण आफ्रिकेची टीम इथं परवा इथं क्रिकेट खेळायला आले होते आणि नगरचे खेळाडू सुद्धा खेळायला आले होते. एक छान सुंदर असं क्रिकेटचं ग्राउंड सुद्धा बाजूला बनवलेलं आहे. आणि आता ते नाईटचे माजी खासदार म्हणतात, खासदारच म्हणतात त्याला, खासदार चषक तिथे आज सुरू आहे. आणि तिथे सुद्धा मोठी लाईट वरती प्रकाश झोतातले. तर म्हणजे ह्या एरियामध्ये आम्हाला असं आहे की ज्याला जो खेळ पाहिजेल आहे, ज्याला जी संधी पाहिजेल आहे, ती संधी देण्याचा आमचा प्रयत्न आहे. हे आमचा
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.